मनात खूप साचलंय तर कोणाजवळ तरी बोला, ऐकणाऱ्याचा खांदा होऊ द्या की ओला. धरण पूर्ण भरल्यावर जसे दरवाजे उघडतात, माणसं तशी वागत नाहीत म्हणून तब्येती बिघडतात. त्यामुळेच आग्रह आहे, मन मोकळं करा, एखादा तरी मित्राचा हात हाती धरा. जे वाटतं ते बोलून टेन्शन करा कमी, व्यक्त होण्यातच आरोग्याची हमी. जर कुढत बसलात तर विपरीत परिणाम होणारच, बीपी, शुगर, ईसीजी कमी जास्त होणारच. दुःख सांगायला कोणी नसणे ही जागतिक समस्या आहे. अनेक रोगांचे कारण हे कुढत बसणे आहे. रडायला जर जागा नसेल तर लावा प्रॉपर्टीला काडी, काय करायचे सोनं चांदी बंगला फ्लॅट गाडी. हजार वेळा सांगितलं माणसं जोडायला शिक, तुला वाटलं पैसा करेल सगळं काही ठीक. जे होईल ते होईल म्हणून जुगारून टाका भीती, प्रत्येक क्षण जगून घ्या, नका म्हणू आता उरले किती. आयुष्य सुख समाधानातच आणि आनंदी जगण्याची हीच आहे कला. चला तर मोकळं व्हा, मित्र सोबती नाती जपा आणि ती वाढवा. आणि हो, त्यात प्रेम ओता, जिवंतपणा असू द्या. बोला, सुखदुःख वाटायला शिका. म्हणूनच आयुष्यात नेहमी सुखी राहा, हसत राहा, आनंदी राहा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा व आपल्या मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.